नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आणि उद्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायची आहे ही एक वस्तू. सर्व गरिबी निघून जाईल, मुलाची पतीची घराची दुपटीने प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे, तर आपल्या पतीला मुलाला उद्या उपवास करायला लावायचा आहे. आपल्याला मारुतीला शनीला मारुतीला पाणी आणि शनीला तेल अर्पण करायचं आहे. शनिवार शनिवार हा न्याय देवता शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी हनुमानजी आणि शनिदेव यांच्यासोबत पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शुभ फळ मिळते आणि शनीचा अशुभ प्रभावही कमी होतो. ब्रह्मपुराणात एक घटना घडलेली, त्याच्या एकशे अठराव्या अध्यायानुसार शनिदेवाने सांगितले आहे की जे व्यक्ती शनिवारी पिंपळाला स्पर्श करून पूजा करतो त्याची सर्व कामे सर्व कामे सिद्ध होतात आणि अनेक अडचणी दुःख दूर होतात. त्यासोबत ग्रहामुळे होणारा त्रासही दूर होतो असं सांगितलं जातं. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. असं म्हटलं जातं पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेशा आणि शनिवारच्या दिवशी शनिदेव विराजमान असतात. त्यामुळे आपण जे काही उपाय करू ते थेट आपल्या उपाय देवांपर्यंत पोहोचतात आणि आपले सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं समज म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. शनिवारी संध्याकाळी स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळास आपल्याला कच्चं दूध आणि पाणी अर्पण करायचे आहे. तर घरून जाताना आपल्याला कच्चं दूध न्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं आपण ते दूध आहे, निरसं दूध, ते घेऊन जायचं आहे. आणि ते दूध आणि पाणी त्यासोबत आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा देखील पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करून आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. आणि अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि पाच वेळा आपल्याला हे पठण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा मारायचं आहे. असं केल्याने शनी शनीचा जो त्रास आहे, प्रभाव आहे तो कमी होतो आणि आपले हनुमानजी आणि शनिदेवतेच्या कृपेने सर्व त्रास हे दूर होतात असं म्हटलं जातं. आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती व्हावी यासाठी शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे आणि दूध आणि गूळ पाण्यात मिसळून मुळास अर्पण करायचे आहे. त्यानंतर पाच प्रकारची आपल्याला तिथे मिठाई देखील ठेवायची आहे. यानंतर अकरा प्रदक्षिणा करताच ध्यान करा आणि तुमच्या समस्यांची आपल्याला समस्या देखील शनिदेवाला सांगायची आहे. असा हा उपाय केल्याने देखील आपले सर्व अडचणी संकटे दूर होतात.
तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या शनिवार, तर शनिवारी पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर आपल्याला संध्याकाळी जायचं आहे आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करून आपल्याला कच्चं दूध हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि तिथे काळे तीळ देखील थोडे अर्पण करायचे आहे. ह्या वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्प अर्पण केल्याने भगवान श शनिदेव देखील प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू देखील प्रसन्न होतील असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही उद्या आवर्जून पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध आणि जल अर्पण करायला विसरू नका. अशा प्रकारे उद्या पिंपळाच्या झाडाला तुम्ही ह्या वस्तू अर्पण केल्याने घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल आणि सर्व गरिबी निघून जाईल. त्यासाठी हा उपाय आपल्याला उद्या आवर्जून करायचा आहे. तुम्हाला शनी शनीचा त्रास खूप होत असेल तर या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना काळे तीळ देखील दान करू शकता. का तसेच उडीद, गूळ, काळे कपडे किंवा लोखंडी इत्यादी गुपित वस्तू तुम्ही शनिवारी दान करावे. ते केल्याने देखील तुमचा शनिदोषाचा त्रास दूर होईल. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपण मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. एक दिवा किंवा नऊ दिवे लावा आणि पिंपळाच्या झाडाभोवती फिरा. त्यानंतर शनिदेवाची प्रार्थना करा. हा उपाय केल्यास चांगली नोकरी मिळण्यास सुद्धा आपल्याला यश मिळते. त्यासाठी हा उपाय देखील तुम्हाला नोकरी संदर्भात अडचणी असतील तर त्या देखील दूर होतील. तर अशा प्रकारे तुम्हाला शनी शनीचा त्रास असेल तर तुम्ही आवर्जून ब उद्या शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. शनिवारी शनिदेवाचा वास हा पिंपळाच्या झाडामध्ये देखील असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून उद्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायला विसरू नका आणि प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करून सात वेळा प्रदक्षिणा घाला. त्यामुळे शनिदेव आपल्यावर लवकर न प्रसन्न होतात असं देखील म्हटलं जातं. तर उद्या आवर्जून तुम्ही शनिदेवाला प्रदक्षिणा घालून या मंत्राचा जप करा आणि उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे कच्चं दूध आणि आपल्याला जल आणि काळे तीळ हे अर्पण करायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.